परिवार कोणी खाल्ले का परिवार?
हे डोळा.
हे बघा, हे असतं परिवार.
हे दाना आपले घरचे ते घरचे.
म्हणजे आमच्या मुलीकडचे आहेत.
मामा, कोकणात मजा आहे की नाही? मजा आहे.
मी आता जे फील करतोय ना, मला काय बोलायचीच गरज नाही, मी फक्त माझा. आता आम्ही इकडे फिरता फिरता आता आम्ही कुल्फी खायला आलोय. इथे चार करतायत, चार हे काडी लावून.
सपोर्ट करो भाई को.
वाईफाई नहीं है क्या भाई? इधर नेट भी नहीं है, कुछ भी नहीं है. हम लोग सब ऑनलाइन, मतलब इकडे आता वायफाय पण नाही आहे, तर लय सीन झालेला आहे.
घाबरला तर कुठे चाललं? हो, कुठल्या स्कूलला चाललं? हा, तू कुठल्या स्कूलला चाललं?
Few moments later.
चपाती येते तरी नंतर सांगतो.
टेस्ट कसं आहे पण रात्रीचं आणि आता?
हा, टेस्ट आता जर मी टेस्ट करून सांगतो ना.
आणि तू?
एक नंबर, वेगळीच चव आहे. आपल्याकडे रस्सा बिस्सा असतो, इकडे एकदम मस्त.
खुशबू तो अच्छा आहे. हे बघा, इकडे बघा, इकडे.
उगच उगच आपल्या मुंबईला हॉटेल नाही आहे मालवणी चिकन हे ते. आता आम्ही आलोय इकडे देवबागच्या शॉपला आहे का, इकडे असे शॉप आहेत नॉर्मल, एकदम जुना काळ, फुल जुना काळ.
हे स्टार वाले ना.
परिवार कोणी खाल्ले का परिवार?
हे डोळा
हे बघा, हे असतं परिवार.
कुठे आहे?
ए, हात नको टाकू तू.
आरशील बरणी बिरणी हो.
कुठे आहे परिवार?
हे काय?
हा, यांचे हे दुकानवाले परिवार कुठे गेले?
आणि हे आणि हे
खट्टा मिठा.
आणि हे असं तेलकट, एवढं तेल नाही येत त्यात. वडापाव वगैरे वडापाव वगैरे तर खातोस ना?
हे काय हे आहे परत बघा तुम्हाला.
एक त्या दोन द्या.
हे पण द्या.
काढा वडा वडा द्या.
हा, काढ काढ काढ.
फणसाची पोळी.
हे काय असं आंबट असतं का हे?
गोड असते ती.
हे का?
आंबा पोळी, फणस पोळी.
आता आम्ही चाललोय स्कुबा ड्रायव्हिंगला. ठीक आहे, बीचवरती सगळं झालंय. स्कुबा डायव्हिंग करायला चाललोय. पाण्याच्या आतमध्ये कसं काय असतं, ऑक्सिजनच्या बाटल्या, हे सगळं त्यांचं सामान. आणि ह्या बीचवरती आता आमची बॅच असते इकडे, तर पहिलीच बॅच आहे. आम्ही आता तिकडे चाललोय त्या बोटीत. बोटीत ते त्या तिकडे आतमध्ये घेऊन जाणार.
त्या दगडाचे ते त्याच्या पण पुढे.
हा, त्या दगडाच्या पण पुढे, इकडे हा जो दगड आहे ना त्याच्या पण पुढे तयारी चालू आहे. आता ह्या बोटीत आम्ही जाणार, तर ते जरा त्यांची प्रॅक्टिस असते.
हा चोरून जरी यो गॅटमॅट झाला.
चांगलं होऊ शकतं. आता सध्या समुद्राला लो टाईड आहे. लो टाईड म्हणजे पाण्याला पाण्याची डेप्थ कमी आहे, त्यामुळे अ, आरामात जमेल, कोणाला असं काय प्रॉब्लेम्स होणार नाही. दुपारच्या वेळी हाय टाईड जास्त असते, तीस फुटापर्यंत पाणी असतं. आता किती असेल काय असेल याचा अंदाज गेल्यानंतर कळेल. हां ठीक आहे. त्यानंतर सांगतो, थोडंसं क्लीन आहे, दिसणार व्यवस्थित. प्रत्येकासोबत एक एक डायव्हर्स असणार. पहिलं आधी सांगतो, तुम्ही जर केलं असेल मागे कधी किंवा नवीन जर करणारे असाल तर फक्त रिलॅक्स राहा आणि आनंद घ्या, कारण पाण्याचा थोडासा हे वेगळं आहे, कारण आपण पाण्याच्या आतमध्ये जाणार, त्यामुळे कंटिन्यू वेगळं करावं लागतं, तोंडाने हवा घ्यावी लागते, हेच वेगळं आहे. काही जण म्हणणार एवढंच आहे ना, आरामात करू असं पण म्हणतात. म्हणजे स्टार्टिंगला हे कॉम्बिनेशन होत नाही. हा, ते नाकाने आयुष्यभर श्वास घेतलेला असतो. हे दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटासाठी पाण्याच्या आतमध्ये जाणार, त्यामुळे काही जणांना जमणार पण नाही. ते प्रॅक्टिस सर्वात महत्त्वाची असते, त्यामुळे आरामात राहा, काही गडबड करू नका, कारण एकदा जमलं की जमलं, काय प्रॉब्लेम्स नाही. ते स्टार्टिंगला थोडंसं गडबड होते इकडे तिकडे, त्यामुळे रिलॅक्स राहा. नंतर सांगतो, इक्विपमेंट ह्या लॅडरवरती तुम्हाला इथे कनेक्ट केलं जाईल आणि तुम्हाला इन्फ्लेट करून जॅकेटमध्ये हवा भरून सर्वात पहिलं तुम्हाला इन्फ्लेट करून वरती ठेवतात. त्यामुळे काय होतं, ज्यावेळी जास्त हवा भरल्यामुळे श्वासोश्वास घ्यायला प्रॉब्लेम्स होतो सरफेसला. हां,
Few moments later.
घाबरलाय का पण?
हा म्हणा तू गेलो खरं म्हणशील जावं नाही. नाही नाही नाही.
जॅकेट नाही, काय नाही, चाललाय सोडून. थांब थांब, ए थांब. पॅराशूट पॅराशूट देऊ का तुला काय?
खालची मजा घे ना, वरती काय करतो?
नाही घालता तिथं काढा.
ठीक आहे ना? ना ना आता घेऊन ये.
हा ना, थोडं काढू शकतो, बोलू शकतो.
तू थंड आणतो की नाही?
नाही, मजा येईल, मजा येईल, जा.
आणि किती वेळा? तुम्ही तर खाली.
काय ना होत, जा.
येऊ खाली.
हो जा.
राशील वरतीच.
हे सटकतंय वर.
जा.
हो.
अजून एक जायचंय परत.
Few moments later.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात. नाही जनाची तर मनाची तर ठेव. कशाला हे सगळं करतोस? आल्या तुला काय सांगायचं शेंगदाण्या, निघ इथून.
हा.
दोन चार दिवस आधीच पडणार होता, पण तो आज पडला. काल काल.
आम्हाला ना चार पाच दिवस आधीच समजतं पुढचा क्लायमेट, मग आम्ही अपडेट करतो ते सिस्टमला. मग ते गुगलला दिसतं की उद्या पाऊस पडणार नाही, तर असं आमचा नासाचा ऑफिस आहे. रिक्षा आहे मस्त आणि स्पेस पण भारी आहे. आज सॅटर्डे म्हणून जरा गर्दी जास्त आहे, तीन दिवस गर्दी नव्हती.
संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, संत.
खाडी आहे.
हा,
ते कायाकिंग इकडे होतं का?
कोण
हेच मुंबईचे लोक नाही तेवढी चांगली, इकडची प्रेमळ.
दाखव इकडे आला. हा फक्त दमलाय, दमलाय फक्त.
पक्का थकलाय हा.
ह्याची बॅग, ह्याची बॅगच कमीत कमी पस्तीस किलोची असेल.
कारण की
ही त्याची बॅग आहे, पस्तीस किलोची बॅग. त्यासाठी डायरेक्ट रिक्षाच करायला लागते, चालत कामच नाही.
मी मी आता जे फील करतोय ना, बस मला काय बोलायचीच गरज नाही. मी फक्त माझा आनंद हे सगळं बघून मस्त वाटतं.
चला आता पुढे जाऊन भेटू. आता मालवणला जायचंय. मालवण कुठे आहे?
आणि इथं इथं बीच दाखव, बीच बीचच्या बाजूलाच चालू आहे पाणी. इथं कुठं पण फिरा, आजूबाजूला समुद्र दिसणारच तुम्हाला.
चला आता पुढे जाऊन भेटू. पुढे काय असेल चांगलं तर दाखवतो. बाय.
सगळं चांगलं इकडे, वाईट काहीच नाही.
फक्त एकच वाईट आहे, आल्यावर सगळं पाहिजे जरा.
आता दोन नारळ पाणी पाजतो याला, मग तो फ्रेश होईल, मग पुढे दाखवतो पुढचे कसं काय.
आता त्याच्या पोटात काहीतरी जाईल ना तेव्हा तो बोलेल. आता तो काय बोलत नाही.
भूक लागली मला, भूक.
हा, त्याला काहीतरी पोटात जाईल तेव्हा बोलेल.
आणि त्याला भूक लागली तर तो नॉर्मल जेवतच नाही.
हा, त्याला प्रॉपर पाहिजे सगळं एकदम.
मच्छीशिवाय मच्छीच लागते, खेकडाच पाहिजे.
मच्छी खेकड्यावरतीच काम आहे.
डाळ भात बोललो की नाही तो जातो तिकडून रागून.
डाळ भात खाऊन कटणार.
मी नाही बोलेगा.
चाळीमध्ये
हा हा, मालवणच्या हा चालेल, आम्हाला त्या तिथंच बाजारातच सोडा.
इथे उतरा आमका.
उतरता
पैसे थांबतास की जातास तुम्ही?
लगेच आता थांबतोय, बस ना तिथंच.
भाजी जाते माझी.
आपले घरचे ते घरचे आहेत.
हा, घरचे म्हणजे आमची त्या मुलीच घरचे आहेत.
अच्छा,
चला, हे दोन वाटे देऊ ना?
हा
हे दोन काय, हे दोन देऊ पांढऱ्यामधले मिक्स देऊ का?
चालेल, मिक्स द्या. चांगले कुठले असतात खायला?
दोन्ही चांगले आहे. हे जरा गोड लागतं याच्यावर,
हा का? ए, म्हणजे ह्याच्यापेक्षा गोड हे.
गोड आहे.
अच्छा, हा तुम्ही द्या तुमच्या हिशोबाने.
एकसारखेच आहेत ते, पण गोड आहे. एक खा तसं बाबू फसवणार नाही.
नाही, हा नंतर बोलेल मला एक माझा वाटा मला दे.
हा, त्याचं वाट बरोबर आहे ते.
हा भांडण करतो असा एकट्यात.
एक टाकते तुला.
हो.